सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे उन्हाळी कांदा बाजारभाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या विभागात आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल, पहिलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या तरी पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे गंगापूर उन्हाळी कांदा. आवक होती 1850 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 1525 रुपये. दुसरी बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 12,000 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1451 रुपये, तर कमाल दर मिळाला 1799 रुपये. दुसरी बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 4245 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1721 रुपये. समिती आहे नागपूर पांढरा कांदा. आवक होती 2000 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये. कमाल दर मिळाला 1600 रुपये. शेवटची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 26 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये, तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. दुसरी बाजार समिती आहे पुणे खडकी लोकल कांदा. आवक होती 23 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती 220 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1225 रुपये, तर कमाल दर मिळाला 1401 रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा. आवक होती 2230 क्विंटल. किमान दर मिळाला 430 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1430 रुपये.